धन्यवाद प्रथम मी पुणे श्रमिक पत्रकार संघाचं मनापासून आभार मानतो अध्यक्ष पांडुरंग चांडगोर आणि सर्वच पत्रकार कारण मला वाटतं अनेकदा डिबेट झाले आता परंतु त्या डिबेटमध्ये मागाशी काही बोलल्याप्रमाणे बरेच कार्यकर्ते खाली असतात आणि आम्हाला आमचं विजन सांगता येत नाही गोंधळ होतो आणि खऱ्या अर्थानं आज आम्हाला बोलण्याची संधी तुमच्यामुळं प्राप्त झाली मी पुणे शहराच्या बाबतीमध्ये विचार करत असताना माझ्याकडं पूर्णपणे पुणे शहराच्या बाबतीमध्ये जो मला पुणे शहरामध्ये विकासाचा पॅटर्न राबवायचा आहे तो माझ्या कात्रजच्या विकासाचा पॅटर्न हा मी पूर्ण पुणे शहरामध्ये राबवू शकतो कारण आपण जर पाहिलं जसं की आता इथं अण्णांनी बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या परंतु आपण इथं स्वतःच्या व्हिजनवरती बोलणार आहोत प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस तीस तारखेनंतरनं समोरासमोर काही गोष्टी होतील त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी माझा जो अजेंडा आहे हा माझा एक पाणी आहे कारण मला वाटतं की ज्या ज्या वेळेस अहवाल बनवले जातात त्याच्यावरती काम होत नाही अहवाल बनवले जातात हे फक्त वर्षभरामध्ये बनवले जातात आणि निवडणुका झाले की ती परत जाकवून ठेवले जातात असे अनेक विषय आत्तापर्यंत झालेले आहेत माझा महत्वाचा कळीचा मुद्दा पुणे शहराच्या बाबतीमधला जो आहे तो पुणे शहराच्या वाहतुकीचा आहे आज पुणे शहराची वाहतूक पाहिलेली आपण रस्त्यावरती उतरलो की मला वाटतं की जिथंच आजपर्यंत आता मला फोन केला हर आता सागोदर कारण मी पोचेल का नाही आणि हे सगळं जर प्रत्येक जण आधी जलेला प्रत्येक जण वाहतूक समस्येने ग्रासलेलं आहे म्हणजे मला वाटते की पुणे शहरामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये नुसते ग्रेन सेपरेटर फ्लायओव्हर करून चालणार नाही तर त्यापेक्षा मला वाटते की पुणे शहरामध्ये येणारी जी मूळ मोठी वाहतूक आहे उदाहरणार्थ एस टी ह्यांच्यासाठी शहराच्या चारही दिशेला एस टी डेपो होणे गरजेचे आहे कारण माझ्या माहितीनुसार जवळजवळ अडीच हजार एस टी या पुणे शहराच्या चारही दिशेने पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात स्वारगेटला येतात त्यामुळे कात्रच आपल्या ओरळीकांचन इकडे विश्रांतवाडी आणि या बाजूला माने चा या चारही दिशेला महानगरपालिकेच्या मोठ्या प्रमाणात कम्युनिटी स्पेसच्या जागा आहेत याच्यामध्ये स्वारगेटसाठी पाहलवला त्या चारही दिशेला जाणाऱ्या गाड्या या चारही दिशेवरून जाऊ शकतात एक एस टी म्हणजे साधारण तीन फोर व्हीलर होतात म्हणजे महत्वाचा ताण जो येतोय तो एस टी असतील किंवा बसेस असतील याच्यामुळे शहरावरती ताण येतो आणि ह्यांना पहिल्यांदा आपल्याला शहराच्या बाहेर काढावं लागेल कारण पूर्वी स्वार्गेट हे हब होतं त्यामुळे इथून तिथून सगळीकडे येणारे लोक स्वार या स्वारगेटला या करायची परंतु आता एका घरामध्ये साधारण दोन तीन फोर व्हीलर झाले आहेत त्यामुळे लोक ज्या त्या भागातली लोक लो जिकडे तिकडे जाऊ शकतात त्यामुळे किती वर्ष आपण फ्लाय ग्रेड से, ग्रेट सेपरेटर्स या गोष्टी करत बसणार दुसरा विषय सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा सा। सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये जो पी एम पी एम एलचा विषय आत्ता सांगितले की तीनशे साडेतीनशे बसेस याच्या माध्यमातून आपण पी एम पी एम एलच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारने आपल्याला दिल्या परंतु मला याच्यामध्ये एक महत्वाचा विषय सांगा असं वाटतो की तीनशे साडेतीनशे बसेस आपण घेतले अजून सुद्धा तीनशे साडेतीनशे बसेस आपण घेणार परंतु ह्या बसेस केंद्र सरकारने घेत असताना महानगरपालिका म्हणून या, महानगर या लावण्याची व्यवस्था आज ह्या ज्या आहेत आम्ही तुम्ही आमच्या कातर्ज भागामध्ये या चार पीएमटीएम चे प्रत्येक रस्त्यावरती एलची एक गाडी तुम्हाला मोठ्या मोठ्या लाईनी लागलेली दिसते आपण नुसत्या बसेस घेऊन त्या बसेस उभ्या करण्यासाठी आपण कुठं पार्किंग करणार का नाही आपण दुसरे ठेकेदार पोहोचणार का ठेकेदारांसह <coughs> जे पीएमपीएमएल चा एमओ त्याच्यामध्ये प्रत्येक ठेकेदारांनी त्याचा त्याचा पीएम चा स्वतंत्र त्यांनी पार्किंग करणं गरजेचं आहे परंतु असं पार्किंग न होता प्रत्येक ठेकेदाराच्या गाड्या त्या भागामधल्या रस्त्यावरती उभ्या आहेत आज हा प्रश्न आमच्या उपनगरामध्ये पाहिला तर सकाळी फुटपाथ वरती गाड्या उभ्या असतात तिकडून त्या प्रत्येक गाड्या एवढ्या दयनीय अवस्थेमध्ये आहेत की त्यांचे प्रत्येकाचे ऑइल लिकेज तिकडे रस्त्यावरती असतात फुटपाथ वरती, वरती लोकांचं पावसाळ्याच्या टायमिंग मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक तिकडं घसरतात त्यांना ऍक्सिडेंट था। था। होत चालतात म्हणजे फुटपाथ वरती या बसेस उभ्या असतात या साठी आपण नुसत्या बसेस घेऊन उपयोग नाहीये बसेस घेतल्या तर त्यांचा याड सुद्धा आपल्याकडे असला पाहिजे दुसरा विषय पाणी प्रश्नाचा पाणी प्रश्न आज इतकी वर्ष झाली आपण कडक वासला या धरणावरती आपण अवलंबून आहोत आता कुठंतरी मामासखेडचं काही प्रमाणात पाणी आपल्याकडे येऊ येऊ लागले मला वाटतं की माझ्या शहराचं स्वतंत्र असं धरण होणार आहे नाही कधी माझ्या शहरासाठी स्वतंत्र पाण्याची व्यवस्था आपण करू शकतो का नाही आज आमच्या कात्रच्या घाटमाथ्याचा विचार केला तर आमच्या दोन हजार बारा पासून ज्यावेळेस मी दोन हजार बाराला विरोधी नेता होतो त्यावेळेस मी अजितदादा दादा पालकमंत्री होते त्यांना त्यावेळेस मी पायलट प्रोजेक्ट म्हणून कात्रज भागातला दिला होता अठराशे एकर जागा आहे कात्रच्या घाटमाथ्यावरती जे की आता राज्य सरकारच्या मालकीची आता ती मालकीची आहे या अठराशे एकर जागेमध्ये भिलारेवाडीच्या भागामध्ये लखनदारा म्हणून एक मोठा पार्ट आहे त्या लखनदाऱ्यामध्ये आता एक पाजर तलाव आहे आणि दुसरा नवलई दरा म्हणून जो की गुजरवाडी आणि भागामध्ये त्या ठिकाणी सुद्धा एक पाजर तलाव आहे ह्या दोन्ही ठिकाणच्या पाजर तलावाची जर साठवण क्षमता वाढवली तर मला वाटते दक्षिण पुण्याचा पाण्याचा प्रश्न कमी सहा ते आठ महिन्याकरता बाय ग्रॅव्हिटी कोणत्याही एक रुपयाची इलेक्ट्रिसिटीचा वापर न करता आपण दक्षिण पुण्याचा पाणी प्रश्न शंभर टक्के सोडू शकतो एका भागाचा पाणी प्रश्न सुटला तर जो लोड सगळा खडक वासल्यावरती येतो अशाच प्रकारे पुण्याच्या चारही दिशेने जे पाण्याचे स्रोत आहेत हे स्रोत कुठे तरी आढळून कारण आता अन्न म्हटले की आज आपली पुणे शहर हे देशातलं सगळ्यात मोठी महानगरपालिका झाली जर सगळ्यात मोठी महानगरपालिका आज आपण परमिशनवर परमिशन देतोय परंतु त्या ठिकाणच्या लोकांच्या पाण्याचा प्रश्न कचऱ्याचा प्रश्न वाहतुकीचा प्रश्न याच्याकडे आपण लक्ष देताना दिसत नाही तर मला वाटते की जर आ, या पुणे शहरामध्ये जर सार्वजनिक बांधकाम विषयामध्ये जर तिथं त्या ठिकाणी बांधकामाच्या परमिशन देण्यासाठी जर बांधकाम अभियंता आहे सिटी इंजिनियर आहे तर मग या पुण्यातली वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी ट्रॅफिक इंजिनिअर का नाहीये या शहराची वाहतूक व्यवस्था जर तुम्हाला सुधारायची असेल तर या शहरामध्ये ट्रॅफिक इंजिनियर तुम्हाला द्यावा लागेल या शहराची पाण्याची व्यवस्था तुम्हाला सुधारायची असेल तर या शहरामध्ये तुम्हाला वॉटर इंजिनियर द्यावा लागेल कारण आता आपल्या महानगरपालिकेमध्ये आम्ही पंधरा वर्ष बघतोय की जो अधिकारी पथला असतो तो उठतो पाण्यामध्ये टाकला जातो जो पाण्यामध्ये असतो तो उठतो त्याला पथमध्ये टाकला जातो त्याला तिकडे सेटल होण्यासाठी वर्ष वर्ष लागतं मग मा एवढे महत्वाचे विषय असताना कचऱ्याचा प्रश्न जर आपण घेतला तर कचऱ्याच्या प्रश्नामध्ये सुद्धा आपला एक सेपरेट इंजिनियर का नाहीये इकडच्याच खालचेच आपण कुठले तरी अधिकारी घेतो तिकडं त्यांना ठेवतो त्यामुळं त्यांचं त्या त्या भागामध्ये ज्या भागामध्ये ते कार्यरत असतात त्यांचं तिकडं त्यांचं स्किल वापरलं गेलं पाहिजे असं न होता महानगरपालिका म्हणून आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही असे इंजिनियर्स लोक जे त्याच्यामध्ये निष्णात आहेत अशा निष्णात लोकांशी मला वाटते की या महत्वाच्या विषयामध्ये पाणी ट्रॅफिक कचरा रस्ते या विषयामध्ये अशा निष्णात लोकांची मला पहिल्यांदा वाटेल की असे निष्णात लोक महानगरपालिकेच्या याच्यामध्ये असले पाहिजे ना की कुणीतरी बसवलेले हा माझा आहे तो माझा आहे तो माझा आहे असं नाही ज्याला त्या ज्या विषयामध्ये त्याचा स्किल आहे तो त्या विषयामध्ये तिथं त्याला त्या विषयाची जबाबदारी त्याला देता आली पाहिजे तर तुमच्या शहराची वाहतूक व्यवस्था सुधरू शकते आर एम डीच्या माध्यमातून करोडो रुपये लाखो हजारो कोटी रुपये आपल्याकडे आले नदी सुधार प्रकल्पाच्या नावाखाली आज आपण पाहतोय की नदी सुधार प्रकल्प नाही येतो नदी सुधार प्रकल्प नसून नाण्या बुजवण्याचा प्रकल्प आहे आज आपण संगमच्या भागामध्ये गेलो तर सातशे फुटाची जी नदी होती तर पावणे दोनशे एका बाजूने पावणे दोनशे फुटे एका बाजूने सातशे फुटाची असणारी नदी आज साडेतीनशे फुटामध्ये आपण कव्हर करतो दोन्ही बाजूने त्या ठिकाणी भिंती घातल्या म्हणजे भविष्यातनं पुणे शहराची रचना जर पाहिली तर मुळामुळे ठेकडे जाणार दोन्ही बाजूचं जे पाणी आहे त्या बा भिंतींमुळे आडणार आहे नशीब यावर्षी दोन हजार एकोणीस सारखा पाऊस झाला नाहीतर जोच नदी सुधार प्रकल्प आज जाऊन त्या नदी सुधार प्रकल्पाची अवस्था मला वाटतं माझी पत्रकार मित्रांनो विनंती आहे जो नदी सुधार प्रकल्प दोन हजार बावीसच्या अगोदर चालू झाला तो नदी सुधार प्रकल्प आज जाऊन जर आपण पंढरकोटी पोलीस चौकीच्या मागच्या बाजूला पाहिलं तर खऱ्या अर्धा जो वास्तव तुमच्या समोर आहे मला कोणत्याही परिस्थितीमध्ये नदी सुधार प्रकल्प राबवत असताना नुसत्या नद्या बुजवून मला प्रकल्प राबवायचा नाही तर जे त्या ठिकाणी फिल्टरेशन प्लांट आहेत हे फिल्टरेशन प्लांट शंभर टक्के हे पहिले नीट झाले पाहिजे जर नद्यांमध्ये जाणारं पाणी हे स्व स्वच्छ पाणी नद्यांमध्ये गेलं तर नद्या आपोआप स्वतःला स्वच्छ करतील त्या ठिकाणी तो नदी सुधार प्रकल्प जे आहे नुसतं बुजवून त्याच्या बाजूने कुठेतरी नदी रस्ते त्याच्या बाजूने कुठेतरी गार्डन्स म्हणजे दिखावा करायचा नाही मला विकासाचा मला कोणत्याही परिस्थितीमध्ये जे एन त्याच्यामध्ये काम करतात या सगळ्या एन जीओला विचारात घेऊन नदी सुधार प्रकल्प राबवणं मला आवडेल आणि जे पाणी घाण पाणी जे नदीमध्ये सोडलं जातं ते पुढं राहून तिकडे आपण एक प्रकारचे मला वाटतं आपण पुणेकर त्या उजनी धरणामध्ये उजनी धरणाच्या भागावरती जी लोक आज पाणी पितात त्यांच्यासाठी एक आपण विष पेरतोय मला वाटतं ते विष न फिरता त्या खालच्या लोकांसाठी एक पुण्याचं काम म्हणून ह्या नद्या पहिल्या स्वच्छ झाल्या पाहिजे नद्या स्वच्छ झाल्या तर त्या शंभर टक्के ते प्रकल्प चांगले होतील महत्वाचा विषय अजून एक की या पुणे शहरामध्ये अ जी काय आता सुरक्षा व्यवस्था आहे ही अतिशय या सुरक्षा व्यवस्थेने भिंडवडे निघालेली आहे लाखो किती लाखो करोड रुपयांचा ड्रग्ज या शहरामध्ये आलेला दिसतो आणि मला वाटतं की त्याच्यामुळे पुणे शहराची सुरक्षा व्यवस्था कुछ कमी झालेली आहे या सुरक्षा व्यवस्थेवरती काम करणं मला शंभर टक्के आवडेल विशेषतः महिला भगिनींवरती होणारे याच्यासाठी वाचा फोडण्यासाठी एक महिला स्वतंत्र महिला पोलीस आयुक्तालय या शहरामध्ये झालं पाहिजे कारण महिलांच्या प्रश्नांना जर वाचा फोडायची असेल तर त्याच्यासाठी स्वतंत्र महिला पोलीस आयुक्तालय असलं पाहिजे तर स्वतंत्र महिला पोलीस आयुक्तालय झालं तर मला वाटतं की खऱ्या अर्थानं महिलांच्या प्रश्नांना तिकडं जे कॉन्फिडेन्शियल विषय असतात जे बोलायचे असतात जे बोलता येत नाहीत ते विषय त्या ठिकाणी एक महिलेचे प्रश्न दुसरी महिला त्या ठिकाणी आयुक्त म्हणून बसली तर शंभर टक्के ती त्या ठिकाणी ती महिला चांगल्या प्रकारे काम करू शकेल अंमली पदार्थांच्या बाबतीमध्ये आपण आता पाहतो की पुणे शहर अंमली पदार्थांचा विळखा वाढत चाललाय दिवसेंदिवस शहरातल्या शाळांच्या आसपास जर आपण पाहिलं तर शाळांच्या शहरातल्या शाळांच्या आसपासच हे सगळे विषय मिळतात आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं तर कोरोना कालावधीमध्ये या पुणे शहरामध्ये जो फर्स्ट वेव्हला डेथ रेट होता तो छप्पनचा होता आणि सेकंड वेव्हच्या टायमाला आली तो श्यात्तरचा झाला याचा अर्थ आपल्या शहराची आरोग्य व्यवस्था ही कुचकामी ठरली मला वाटते या आरोग्य व्यवस्थेवरती मला पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून शेकडो करोड रुपये आपण त्या आरोग्य व्यवस्थेवरती खर्च करतो आणि शेकडो करोड रुपये आरोग्य व्यवस्थेवरती खर्च करत असताना त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने ते सगळे पैसे खर्च होतात आज महानगरपालिकेच्या दवाखान्यात जायचं तर माणूस दहा वेळा विचार करतो तो महानगरपालिकेच्या दवाखान्यात जाऊ का नको हा प्रश्न पडतो आज आपल्याकडं ससून सारखं रुग्णालय आपण जेव्हा स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी म्हणून स्वप्न बघतो त्यामुळे ससूनसारख्या रुग्णालयामध्ये आय सी यू विभागामध्ये बत्तीस वर्षाच्या तरुणाला उंद्रकृतरतात म्हणजे ही कसली स्मार्ट सिटी आहे तर आपण ह्याविषयी स्मार्ट सिटी ही फक्त कागदावरती नसली पाहिजे तर ती प्रत्यक्षात आपल्याला अंमलात आणता आली पाहिजे त्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन आणि याच्यामध्ये हे या सगळं करत असताना पुणे महानगरपालिकेमध्ये वीस सात दोन हजारला एक ठराव मान्यता झालेला आहे की तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन जे आहे धक्का चौकामध्ये या धक्का चौकाचे शेजारी वीस सात दोन हजारला त्या शेजारची जी दोन एकर जागा आहे त्या दोन एकर जागेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाचं विस्तारीकरण असा प्रस्ताव मान्य आहे प्रत्यक्षामध्ये राज्य शासनाने त्याला मान्यता दिलेली आहे महानगरपालिकेने मान्यता दिलेली आहे परंतु तो अजून आहे शहरामधल्या ज्या लायब्ररी आहेत शहरामधली जी वाचनालय आहेत यांना कुठेतरी चांगल्या प्रकारे एक चांगलं अस्तित्व देण्याचं काम मला करायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जो त्या ठिकाणी दोन एकर जागेचं जा रिझर्वेशन मान्य झालेलं आहे त्याचं आता कुठेतरी टेंडर लावून त्याचं काहीतरी करण्याचं कार्यक्रम चालू आहे तो मी थोड्याच दिवसामध्ये सगळ्यांच्या समोर आणणार आहे मला वाटतं की ते होता ज्या विषयासाठी चोवीस वर्षापूर्वी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनचं विस्तारीकरण करावं हे जर केलं असेल तर मला वाटतं की एक चांगल्या प्रकारचं काम मला त्या ठिकाणी त्या आंबेडकर भवनाच्या विस्तारीकरणाचं करता येईल शिवाय पुणे शहरातली स्मारकं आज पुणे शहर हे संस्कृतीचं माहेरघर म्हणून मानलं जातं आज पुणे शहरातले ज्या मोठ्या मोठ्या थोर पुरुषांची स्मारक आहेत ही स्मारक निव्वळ त्यांच्या पुण्यती त्या जयंत आल्या की के साफ केली जातात असं न होता त्या ठिकाणी कायमस्वरूपी ती स्मारक ही स्मारक दिसली पाहिजे कारण ती आपली प्रेरणा प्रेरणा स्रोत आहेत आणि ती स्रोत जर आपण जपली तर मला वाटते की चांगला विकास चांगला आपण करू शकतो हा माझा एक एक पाणी अजेंडा आहे आणि जो मला कुठल्या कागदावरती घ्यायचा ना तो माझ्या डोक्यामध्ये आहे आणि तो डोक्यामधला अजेंडा मी भविष्यामध्ये तुम्हाला या पुणे शहरामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून कात्रज भागामध्ये पर्यटनाच्या का माध्यमातून मी अनेक मोठी मोठी कामं केलेली आहेत आणि मला वाटतं की पुणे शहर आता जर आपण पाहिलं तर मला कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभेमध्ये गेल्यानंतरनं कोणाच्या मागं बसून बागं वाजवायची नाही आहे मला त्या ठिकाणी पुणे शहराचा दा जो अजेंडा आहे तो मला पुणे शहरामध्ये आज आपण जर सेंट्रल गव्हर्नमेंटला जीएसटीच्या माध्यमातून आपण लाखो करोड रुपये देतो दोनशे कोटी प्लस आपण जर महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या शहराच्या माध्यमातून जीएसटी सेंट्रल गव्हर्नमेंटला जातो मग आपल्याकडे येताना सत्तर आणि ऐंशी कोटीच्या माध्यमातून तो का येतो त्यासाठी मला मांडायचं आहे की जर माझं शहर एवढा मोठा जीएसटी देत असेल तर माझ्या शहरात येणार जीएसटीचा परतावा आज आपल्याकडे तीन तीन खडकी कॅन्टोन खडकी बोर्ड कॅन्टोन्मेंट आणि देवरोड असे तीन तीन बोर्ड आपल्याकडे तिन्ही बोर्डांमधले जे व्यापारी आहेत यांच्याकडून ये। जो जीएसटी सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जातो हा सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जीएसटी येताना तो राज्य सरकारकडे येतो आणि राज्य सरकारकडं या तिन्ही खडकी कॅन्टोनमेंट आणि रोड या तीनही बोर्डांचा कुठेही नोंद नसल्यामुळे तो डायरेक्ट महानगरपालिकेकडे जमा होतो म्हणून आज या तिन्ही बोर्डांमध्ये कुठेही विकास कामं होऊ शकत नाहीत यांना पैसे मिळत नाहीये एक तर ही कॅन्टोनमेंट बोर्ड आहेत इथं महानगरपालिकेमध्ये मर्च होऊ शकतात का हे पाहणं गरजेचं नसल होऊ शकत तर त्यांना त्यांचा स्वतंत्र निधी थी या तिन्ही बोर्डांना मिळाला पाहिजे यासाठी मी भांडणार आहे मला वाटतं या सगळ्या गोष्टी मी दहा मिनिटाच्या कालावधीमध्ये सांगू शकत नाही सांगण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत की येणार येणाऱ्या तीस तारखेनंतर ना त्या संपूर्ण पुणे शहरामध्ये या कराव्या लागतील जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे इशूज आहेत मला वाटतं की त्याच्यापेक्षा भयंकर माझ्या शहराचे इशू आहेत माझ्या शहराचे इशू मला ते सॉल्व्ह करण्यासाठी मला प्रयत्न करायचे आणि हे प्रयत्न करत असताना मला वाटतं की मी ज्या आघाड्यांवरती ज्या ठिकाणी मी यशस्वी झालो आहे तोच सेम अजेंडा मला या शहराच्या बाबतीमध्ये विकासाच्या बाबतीमध्ये करायचं आहे एवढंच या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा आपण सर्वांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली माझी विचार मांडण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद